नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे स्वामी समर्थ कृषी उद्योगी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण हा या सिरीजचा तिसरा व्हिडिओ करत आहे, ऑक्टोबर छाटणी स्पेशल तीन. याच्यामध्ये साधारण चौदा दिवसाच्या पुढं किंवा चौदा दिवसापर्यंत आपण आल्यानंतर आता पुढं कोणत्या पद्धतीनं जायला पाहिजे किंवा द्राक्ष पिकामध्ये यापूर्वी ज्या छाटण्या झालेल्या आहेत यामध्ये कोणत्या पद्धतीच्या अडचणी शेतकऱ्यांना येत आहेत किंवा आपण त्यातनं कसा मार्ग काढायचा या संदर्भातील सविस्तर असा हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी विशाल पाटील आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे स्वामी समर्थ कृषी उद्योगी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आपले हे व्हिडिओ SwamiSamarthAgri consultancy आणि स्वामी समर्थ कृषी उद्योग या फर्मच्या सभासद शेतकऱ्यांच्यासाठी आहेत. मित्रांनो, या वर्षीच्या छाटणी चा काळ बघितला तर थोडी यावर्षी द्राक्ष हंगामाचा जी सुरुवात आहे ती थोडी लेट झाली. द्राक्ष हंगामाची सुरुवात लेट झाल्यानंतर सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी आर्लीमध्ये छाटण्या घेतल्या यांच्याकडं सॉईल लॉक सिस्टम असल्यामुळं, म्हणजे पाऊस जास्त असल्यामुळं आणि मातीमध्ये ऑक्सिजनच्या प्रॉपर लेवल नसल्याकारणानं या बागा फुटण्यासाठी खूप त्रास झाला. यानंतर जसं आपण आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं त्या पद्धतीनं आपल्या आत्तापर्यंतच्या असणाऱ्या प्रॅक्टिसनुसार आपण सपक्यांच्या पुढं चार सहा पाच असे डोळे ठेवून बागांची छाटणी घेतली. पण याचा जो वाईट परिणाम जो व्हायला नाही पाहिजे होता तो खूप साऱ्या शेतकऱ्यांच्याकडे दिसला आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांच्याकडं यावर्षी द्राक्ष पिकामध्ये माल उताळपाताळ येत आहे किंवा एका झाडावर खूप लोड माल आहे आणि एका झाडावर खूप कमी माल आहे. आता या संदर्भात आपण या वर्षीचे सगळे व्हिडिओ करत असताना ही गोष्ट वारंवार सांगत होतो की हे वर्ष द्राक्ष पिकासाठी अतिशय निर्णायक असं वर्ष असणार आहे. आणि हे सांगत असताना खूप साऱ्या लोकांना म्हणजे या गोष्टीचं गांभीर्य वाटलं नाही म्हणा किंवा अजून मार्केटमध्ये खूप सारे व्हिडिओ येतात आणि मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगतो त्या पद्धतीनं शेती ही सांगायला खूप सोपी आहे पण ती करून दाखवायला खूप अवघड आहे. आता मी हे जे व्हिडिओ करतो हे माझ्या स्वतःच्या बागेतनं करतोय. मी यापूर्वीसुद्धा जे व्हिडिओ केले ते माझ्या बागेतनं केलेले आहेत आणि मी तुम्हाला प्रत्येक वेळी माझ्या बागेचे स्टेजेस दाखवतो. आता माझा हा प्लॉट आज रोजी चौदा दिवसांचा आहे. माझ्या बागेमध्ये सुद्धा एखादी काडी खूप चांगला माल आहे, त्याच्यावर तीन तीन चार चार घड आहेत, पण एखादी काडी पूर्ण फेल आहे. मग सगळ्या प्रॅक्टिस एकसारख्या केलेल्या असताना सुद्धा एखाद्या काडीवर खूप चांगला माल येतो आणि एखादी काडी पूर्ण फेल जाते.
यासाठी प्रत्येक वेळी मी जसं म्हणतो की तुम्ही कितीही प्रॉपर प्लॅनिंग केलं तरी तुम्ही सक्सेससाठी जे जबाबदार आहात ते फक्त झिरो पॉईंट पाच टक्के आहात आणि नव्याण्णव पॉईंट पाच टक्के हे तुम्हाला तुमच्या द्राक्ष पिकाला सक्सेस करण्यासाठी किंवा तुम्हाला तुमच्या द्राक्ष बागेनं पैसे देण्यासाठी वातावरण चांगलं असणं हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. मित्रांनो, आता आपण चौदा दिवसापर्यंत आल्यानंतर यापूर्वी जे काय कामं मी केली, कोणत्या पद्धतीनं छाटणी घेतली, छाटणी अगोदर सॉईल प्रिपरेशन कसं केलं, पांढऱ्या मुळीसाठी काय केलं, ह्या सगळ्या गोष्टी आपण प्रत्येक वेळी प्रत्येक वेळच्या व्हिडिओमध्ये त्या त्यावेळी दाखवल्या. आता यापुढं कोणत्या पद्धतीनं काम करायचं आहे तर मित्रांनो, जसं मी सांगितलं की नऊ ते सोळा हे जे पाच ते सहा दिवसाचं सात दिवसाचा जो एक आठवड्याचा काळ आहे हा द्राक्ष पिकासाठी खूप महत्त्वाचा काळ आहे. या काळामध्ये तुमच्याकडं जे घड दिसत आहेत किंवा जे घड तुम्हाला मिळणार आहेत यावर्षी ओव्हरऑल पूर्ण वर्षभर तुमच्या द्राक्ष पिकाला मिळालेल्या वातावरणानुसार ह्या घडांची साईज ही खूप कमकुवत आहे आणि म्हणून ह्या घडांच्या वाढीसाठी प्रत्येक दिवशी नऊ दिवसाच्या नंतर सोळा दिवसापर्यंत तुम्हाला तुमच्या द्राक्षवेलीला स्पून फिडिंग करावं लागेल. स्पून फिडिंग म्हणजे एखादं लहान बाळ जन्माला आल्यानंतर जसं त्याची आई त्याला रोजच्या रोज त्याचं अन्न भरवते त्या पद्धतीनं तुम्हाला नऊ ते सोळा या दिवसामध्ये प्रत्येक दिवशी काही ना काही, म्हणजे मग एखाद्या दिवशी तुम्ही झिरो बावन्न चौतीस सारखं खत घेऊ शकता, एखाद्या दिवशी तुम्ही झिंक सारखं सूक्ष्म अन्नद्रव्य घेऊ शकता, एखाद्या दिवशी तुम्ही बोरांसारखं मायक्रोन्यूट्रन घेऊ शकता, एखाद्या दिवशी तुम्ही एखादं सीवीड घेऊ शकता, जे C P U C P P U या संजीवकाची जी आपण प्रॅक्टिस सांगितली मागच्या वेळी त्या हिशोबानं त्या स्टेजला तुम्ही सी पी पी यूची फवारणी घेऊ शकता. जे द्राक्ष पी बागा एक्सपोर्टसाठी नसून डोमेस्टिकसाठी आहेत अशा बागेमध्ये तुम्ही सिक्स बी एची फवारणी घेऊ शकता. मार्केटमध्ये घडाच्या वाढीसाठी काही औषधं अवेलेबल आहेत, जसं आपण मागच्या वेळी दाखवलं होतं की तुम्हाला डिपेन्सरची तुम्ही फवारणी घेऊ शकता. असं प्रत्येक दिवशी मित्रांनो तुम्ही तुमच्या बागेला घेत असलेल्या कोणत्याही बुरशीनाशक कीटकनाशकाच्या सोबतीनं एखादं खत किंवा मायक्रोन्यूट्रन किंवा सीवीड किंवा घडाच्या वाढीसाठीचं एखादं स्पेसिफिक औषध असे फवारणीमध्ये तुम्ही नऊ ते सोळा दिवसाच्या काळामध्ये वापरायला पाहिजे, जेणेकरून तुमच्याकडं कमी जाडीचा किंवा कमी ताकदीचा मिळालेला घड हा टिकला पाहिजे, हा राहिला पाहिजे आणि हा घड राहिला तरच भविष्यातलं तुमचं द्राक्ष उत्पादन सोपं होणार आहे. या पुढच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं जे नियोजन करायचं आहे ते फेलफूट व्यवस्थापनाचं करायचं आहे. फेलफूट काढत असताना मित्रांनो यावर्षी गडबड अजिबात करू नका, कारण खूप साऱ्या बागेमध्ये फेलफूट काढल्यानंतर खूप साऱ्या बागा जिरल्याचा अनुभव आहे. मग आता या काळामध्ये बाग जिरली पण नाही पाहिजे आणि फेलफूट पण वेळेवर निघली पाहिजे, याच्यासाठी थोडंसं अजून एफर्ट जास्त घ्यावे लागतील. म्हणजे कसं, तर साधारण आपल्याकडं सोळा ते सतरा दिवसाच्या दरम्यान आपण फेलफूट काढत असतो. यावर्षी एक ते दोन दिवस त्या स्टेजेसच लेट आहेत, म्हणजे आपली ती स्टेज जाईल सतरा ते अठरा दिवसाच्या दरम्यान. आणि सतरा ते अठरा दिवसाच्या दरम्यान फेलफूट न काढता तुम्ही चार चांगली माणसं जे स्किलफुल लेबर आहेत, तुमच्या भागातले ज्यांना द्राक्ष पीक कळतं अशा लेबरना घेऊन शेंड्यावर निघलेली फेलफूट पहिल्यांदा काढून घ्या, जेणेकरून आपण मागं पण सांगितलं होतं की छाटणी घेत असताना सपक्यांच्या डोळ्याच्या पुढं दोनच डोळे ठेवून बाग छाटा, पण काही लोकांच्याकडे तीन डोळे चार डोळे असे झालेले असतात आणि त्यामुळं ज्यावेळी बाग फुटते त्यावेळी आरलीची डोळ्यातनं पहिल्यांदा फूट बाहेर येते आणि ही फूट वाढायला लागली की मागच्या फुटी फुटत नाही, त्या आहेत तशा दबल्या जातात आणि मग त्यात असलेला घडसुद्धा जिरण्याची शक्यता आहे. तो घड जिरू नये म्हणून तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं शेंड्यावरच्या ज्या काही फेलफुटे आहेत ज्या तुम्हाला दिसतात ह्या काढून घ्या, जेणेकरून शेंड्यावरची फेलफूट काढल्यानंतर तुमच्या पाठीमागं असलेल्या फुटींना जोम मिळेल, ताकद लागल आणि त्या फुटी लवकर बाहेर येतील आणि त्यात जर घड असेल तर तुमची घड मिळवण्याची शक्यता वाढेल. हे झालं पहिलं काम. दुसरं काम, फेलफूट काढत असताना प्रॉपर घडाचा हिरवा कलर होस तोपर्यंत, म्हणजे जनरली आपण जी फेलफूट पंधराव्या सोळाव्या दिवशी काढत होतो ती फेलफूट या वर्षी आपल्याला एकोणीसाव्या दिवशी, विसाव्या दिवशी, अठराव्या दिवशी अशी काढावी लागेल. आणि ही काढत असताना घडाचा पोपटी रंग झाल्यावर तुम्ही फेलफूट काढायचा काढली पाहिजे. आणि फेलफूट काढत असताना घडाच्या आड येणारं पान हे तुम्ही आठवणीनं काढलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या घडाला तुम्ही घेत असलेल्या सर्व बुरशीनाशकाच्या, सर्व कीटकनाशकाच्या किंवा खताच्या योग्य पद्धतीनं फवारणी त्याच्यापर्यंत पोचल आणि त्याला चांगलं कव्हरेज मिळेल, जेणेकरून तुमच्या घडावर भविष्यात कोणत्याही पद्धतीचा रोग येणार नाही किंवा त्याची वाढ एक समान होईल. मित्रांनो, फेलफूट काढत असताना समान वाढत असलेल्या काड्या ह्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत, समान जाडीच्या काड्या ह्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत, जेणेकरून तुमच्या भविष्यात येणाऱ्या सगळ्या स्टेजेस या जर एकसारख्या येत असतील तर समान जाडीच्या आणि समान वाढ होत असलेल्या काड्या ह्या झाडावर राहणं हे खूप गरजेचं आहे. आता हे झालं मॅन्युअल आपल्याला जे काही काम करायचं आहे त्याच्या बाबतीत. याच्याशिवाय मित्रांनो, या काळामध्ये पाण्याचा ताण बिलकुल पडून देऊ नका. द्राक्ष पिकाला तुमच्या मातीची वॉटर होल्डिंग कपॅसिटी समजून घेऊन किंवा तुमच्या मातीची मातीचा प्रकार समजून घेऊन तुम्ही पाणी द्यायला पाहिजे. जर खूप हलकं रान असेल तर एक दिवस आड दीड ते दोन तासाचं पाणी द्यायला पाहिजे. मध्यम भारी रान असेल तर तुम्ही चार दिवसातनं एकदा पाणी द्यायला पाहिजे आणि खोल काळी माती असेल तर तुम्ही आठ दिवसातनं एकदा पाणी द्यायला पाहिजे. पण हे पाणी देत असताना तुमचं पाणी तीन फुटापर्यंतच्या तुमच्या सगळ्या मुळीला मिळालं पाहिजे याची काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे. यापुढं जे आपण पाणी देतो या पाण्यानंतर जर आपण विचार केला तर खत व्यवस्थापनामध्ये आपल्याकडं अजूनही थंडी तशी पडलेली नाही, त्यामुळं नायट्रोजन देण्याची गरज नाही. आत्ता या काळात सुद्धा तुम्ही phosphorus, potash, zinc, ferrous, magnesium या न्यूट्रिएंटच्या लेवल चांगल्या ठेवणं गरजेचं आहे. याच्याशिवाय दिलेली न्यूट्रिएंट उचलण्यासाठी मायक्रोब्स नावाचं एक जीवाणू खतांची बारडी येते. याच्यामध्ये calcium uptake bacteria, मॅल magnesium uptake bacteria, zinc, ferrous, sulphur असा सर्व प्रकारच्या मायक्रोन्यूट्रंटच्या अपटेक बॅक्टेरिया असणारी एक बादली आहे जी चार किलोमध्ये येते. ह्याचं प्रमाण एक एकरसाठी एका बादलीचं आहे. ही एक बादली तुम्ही तुमच्या बागेला दिलीत तर तुम्ही तुमच्या बागेत जी काय अन्नद्रव्य देत आहेत ही उचलण्यासाठी खूप चांगली मदत होईल आणि या माध्यमातून तुमच्या द्राक्षवेलीचं परिपूर्ण पोषण होईल. कारण मित्रांनो, काही गोष्टी समजून घ्यायचं आहे. हा काळ जरी दिसत शांततेचा असला तर द्राक्षवेली अंतर्गत खूप मोठे बदल या काळात घडत असतात. भविष्यात मिळणारं तुम्हाला सगळ्या उत्पादनाचा जो मेन पाय आहे तो याच काळात ठेवला जात असतो. आणि म्हणून जसं भविष्यात होणाऱ्या एखाद्या मुलाची बॉडी ही त्याला लहानपणी काय खायला मिळाले याच्यावर ठरते, त्याच पद्धतीनं भविष्यात तुम्हाला द्राक्षवेल जी काय वजन देणार आहे त्याचा जो काय सगळ्यात महत्त्वाचा पाय आहे तो ह्या पुढच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये आहे. म्हणजे आज चौदा दिवस, या पुढच्या चौदा दिवसामध्ये तुमची द्राक्षवेल कशी वाढेल, तुमचा द्राक्षघड कसा वाढेल, तुम्हाला साईज कशी मिळेल, मण्यांची साईज कशी असेल, ह्या सगळ्या गोष्टी ठरवणारा, तुमच्या उत्पादनाचा पाया घट्ट करणारा असा हा काळ आहे मित्रांनो. मित्रांनो, आपली ही फॅमिली आता साधारणपणे साडेनऊ हजार सबस्क्रायबरपर्यंत पोहोचलेली आहे. पण मला अपेक्षित आहे की पुढच्या पंधरा दिवसामध्ये आपण दहा हजाराचा टप्पा गाठायला पाहिजे किंवा गाठायला हवा आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या मनात असणाऱ्या कोणत्याही शंकाबाबत तुम्ही मला कमेंट करा. माझे व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात याबाबत मला कमेंट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.